Satara जिल्हा हा अचानकच चर्चेत आला आणि या चर्चेचा केंद्रबिंदू ठरला तो लय भारी यूट्यूब चॅनलचा पत्रकार तुषार खरात. ज्या तुषार खरातला वडूज पोलिसांनी अटक केलेली आहे, किमान त्या प्रकरणाची जुजबी माहिती तरी घ्यावी ह्या हेतून आज मी स्वतः संजय गाडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे आणि पत्रकार आशुतोष वाघमोडे, कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, आम्ही पाच जण वडूज पोलीस स्टेशनला गेलो. आमचा हा दौरा जयकुमार गोरे उर्फ जया भाऊंच्या विरोधात आणि तुषार खरातच्या समर्थनार्थ नव्हता किंवा आमचा हा दौरा तुषार खरातच्या विरोधात आणि जया भाऊच्या समर्थनार्थ नव्हता. किमान या प्रकरणातली जी वस्तुस्थिती ती जाणून घेण्याचा आम्हाला उत्सुकता होती आणि भारतीय नागरिक या नात्याने तो आमचा हक्क आणि अधिकार आहे असं आम्हाला वाटतं. ही माहिती जाणून घेण्यासाठी जेव्हा आम्ही वडूज पोलीस चौकीला गेलो, जाण्यापूर्वी आम्ही पूर्णपणे तयारीनिशी गेलो होतो. कारण उच्चारावरून विद्वत्ता, आवाजावरून नम्रता आणि चालण्यावरून माणसाचं शील कळतं. तसं कुठल्या पोलीस चौकीचा कुठला पी I किती शीलवंत आहे, गुणवंत आहे का नाशवंत आहे हे लक्षात येतं आणि त्या पद्धतीने आम्ही रिपब्लिकनवाले त्या हिशोबाने जात असतो. काल परवाचा प्रकार कोरेगावमध्ये ते गुरव खून प्रकरण जे झालेलं आहे, त्या गुरव खून प्रकरणामध्ये कोरेगाव पोलीस चौकीला जाणं झालं. योगायोगानं कोरेगाव पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ साहेब तिथं उपस्थित नव्हते. कर्मचाऱ्यांशी थोडी चर्चा झाली, बल्लाळ साहेब आले, माणसातला अधिकारी जाणवला. त्या माणसानं प्रत्येक प्रश्नाला अगदी सूचक, समय सूचकता बाळगून उत्तर दिलं आणि शंकेचं निरसन केलं. आम्हालाही जाणीव झाली की खून प्रकरणाचा तपास बल्लाळ साहेब योग्य दिशेनं करतायत, कुणावरती अन्याय होणार नाही. त्यामुळे त्या खून प्रकरणाचं खरं कारण काय आहे हे विचारण्याच्या आम्ही खोलात गेलो नाही. तसाच काही प्रकार म्हटलं आज घडल म्हणून आम्ही तुषार खरात प्रकरणात वडूज पोलीस चौकीला गेलो असता वडूज पोलीस चौकीला स्वागत कक्षामध्ये एक पोलीस ताई होते, त्यांच्याशी चर्चा केली. ती म्हटले सोनवणे साहेब रजेवरती आहेत, महिला कॉन्स्टेबल. दुसरा चार्ज जो कांबळे साहेबांकडे आहे, तर म्हटलं कांबळे साहेबांना फोन करा. कांबळे साहेबांना त्यांनी फोन केला. आम्ही बाजूच्या बाकड्यावरती दोन तीन मिनिटं बसलो असेल, तेवढ्यात कांबळे साहेबांनी कांबळे साहेबच म्हणले संजय गाडे तुम्ही का? म्हणले जी सर. या म्हणले आतमध्ये बसा. म्हणून त्यांच्या केबिनला जाऊन बसलो. आम्ही तुषार खरात प्रकरणाचे काय प्रश्न उपस्थित करत होतो किंवा जी माहिती घेत होतो, त्या कांबळेने कुठलीही माहिती आम्हाला उपलब्ध करून दिली नाही. कदाचित तो त्यांचा पेशा किंवा त्यांचा तो टेबल नसावा. ते म्हणले हे सगळं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर तुम्हाला सांगू शकतात. मी म्हटलं जर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असतील तर कदाचित आम्ही तुषार खरातांना भेटता येते का म्हणून मी प्रयत्न केला असता. म्हटलं कांबळे साहेब तुम्ही आहे तर आम्हाला सोनावणे साहेबांचा फोन नंबर द्या. कांबळे साहेबांनी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांचा मोबाईल नंबर दिला आणि तो मोबाईल नंबर दिल्यानंतर त्या कांबळे नावाच्या पोलीस कर्मचाऱ्यांपासून नव्याण्णव एकवीस नव्वद बहात्तर पन्नास हा पोलीस निरीक्षक वडूजचे घनश्याम सोनवणे साहेबांचा नंबर आहे. या सोनवणेंना मी दोन वाजून दोन मिनिटांना फोन केला. दोन वाजून दोन मिनिटांना फोन केल्यानंतर कायद्याचे रक्षक सदरक्षणाय खलनिग्रहणाय छाती ठोकून सांगणारे, आता हा सदरक्षणाय खलनिग्रहणाय ज्या पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी माझा आज तागायत परिचय झालेला नाही, कुठल्या प्रकरणात आम्ही समोरासमोर आलेलो नाही, कधी विचारांची देवाणघेवाण झालेली नाही, कधी अर्ज दाखल करता आलेला नाही. हा गेल्या सहा दिवसामध्ये वडूज आवारामध्ये जुगार मटका आणि चक्रीचा प्रादुर्भाव वाढलाय हे मात्र आम्ही छाती ठोकून सांगत होतो. किमान वडूजमध्ये दहा चक्री जुगार आहेत, मोठे क्लब्स आहेत आणि दारूचे बावीस धंदे येतो वडूज भागामध्ये. याच्याकडे आम्ही लक्ष केंद्रित केलं होतं. यदा कदाचित त्याचा रोष मनामध्ये असावा, पण त्या पी I Ghanshyam Sonawane sir माझा ह्या क्षणापर्यंत अगदी वडूज पोलीस चौकीतनं जिल्हाधिकारी कार्यालय येऊन बसेपर्यंत समोरासमोर आमची गाठभेट नाही किंवा बोलणं नाही किंवा कुठला संपर्क संबंध आलेला नाही. मी पहिलाच वेळा त्यांना फोन केला, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे असं ब्रीदवाक्य घेतलेले पोलीस निरीक्षक सोनवणे वडूज यांचं संभाषण आपण थोडं ऐकू. पत्रकारांना विनंती आहे की हे संभाषण आपण थोडं ऐकवावं.
सर, जय भीम, संजय गाडे बोलतोय, आरपीआय सातारा जिल्हाध्यक्ष.
हां बोला बोला.
आपल्या पोलीस स्टेशनला आलो होतो, ते मी विसरून गेलो रविवारची आपली रजा असेल म्हणून.
हां, रजा नाही, मी रजेवर नाही. बोला, पुढे बोला. हां हां
रजेवर नाही नाही अरे वा, नाही आलो होतो भेटायला. कांबळे साहेब आहेत समोर, ते तुषार खरात संदर्भात थोडी चर्चा करायची होती.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हं
आलं लक्षात?
बर, हां
त्या विषयावर बोलायचं नाही किंवा परत कॉल करायचा नाही. नसतं काय लिंक लागली तर गुन्ह्यात टाकून देईल मी वस्तू. आलं का लक्षात?
साहेब, मी आरपीआयचा जिल्हाध्यक्ष संजय गाडे बोलतोय.
अरे काय मला कायद्यापेक्षा मोठं नाही. आलं का लक्षात?
हं
आलं का लक्षात?
हां
हां, तिथं आलो तर मी खैर नाही, मी बाहेर आहे म्हणून तू नशीब चांगलं आहे. आलं लक्षात?
ठीक आहे, धन्यवाद सर.
हां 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 बा बघ, याच्यानंतर याच्या पूर्वी पण तुम्ही नाटके केलेत, करायचे नाहीत.
बरं सर, बरं
स्ट्रिक्ट काय फरक पडत नाही मला. कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, कायद्याचं राज्य आहे. उगाच झटझट करायचं नाही, याचं मी असं आहे तसं आहे.
ठीक आहे सर.
पोलीस स्टेशनच्या कामात हस्तक्षेप करायचा आहे, चालणार नाही. हां, फोन मला याद राखा, लक्षात ठेव.
जी सर, जी सर, जी सर, जी सर.
हां ठीक ठीक. ते घ्या बरं मला.
तुम्ही बसा नाही का?
विविध सामाजिक मागण्यांसाठी आंदोलनाला सुरुवात केलेली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर त्याचा आज आठवा दिवस आहे. मग तो चक्री जुगार असेल, मटका असेल, दारूधंदा असेल, गुटखा असेल, पीडब्ल्यूडीचे विषय असतील, महिलांवरचे वाढलेले अत्याचार असतील किंवा सफाईगार कामगारांचा आंदोलनाचा प्रश्न असेल, असे वेगवेगळे विषय घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आजचा आठवा दिवस आहे. मात्र अचानकच वडूज पोलीस चौकीचा माजलेला पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यानं फोनवरून दिलेली धमकी याबाबत थोडं गांभीर्याने विचार करावा लागला. कारण आंबेडकर चळवळीमध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्ष कार्यकर्ता तयार होत नाही आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जेव्हा काम करतात तेव्हा एका माजलेला आणि मस्तावलेला पोलीस निरीक्षक जर कायदा गुंडाळून हुकुमशाहीची भाषा करत असेल तर हे योग्य नव्हे म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या आंबेडकरवादी, परिवर्तनवादी, संविधान प्रेमी, समतावादी पक्ष संघटनेचे जवळपास तीस प्रमुख पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष एकत्र येऊन त्या माजलेल्या पोलीस निरीक्षकावरती कारवाई करावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय समीर शेख साहेबांना रितसर निवेदन दिलं, त्यांच्याशी साधक बाधक चर्चा केली. सगळी बाब समजून घेतल्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांनी सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ऑन the spot जागेवरती निर्णय दिला आणि माजलेल्या आणि मस्तावलेला पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवण्याच्या चौकशीचे तातडीने आदेश दिले. एवढंच नव्हे तर त्याने जी भाषा वापरली सोनवणेनं की खोट्या गुन्ह्यामध्ये आत टाकीन, जेलमध्ये टाकीन, अडकवीन, त्यांना आतापर्यंत किती लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये आत टाकलंय, आतापर्यंत त्यांनी किती लोकांना जेलमध्ये टाकलंय, खोटी कागदपत्र दाखवून किती लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेत, याच्या चौकशीचे आदेश प्रत्यक्ष एस पी समीर शेख साहेबांनी दिलेले आहेत. त्याचा इन्कम स्रोत काय आहे? कारण वडूजमध्ये जयवंत जाधव नावाच्या व्यक्तीचा खुलेआमपणे जुगाराचा क्लब चालू आहे, त्याला शैलेश जाधवचं पाठबळ आहे आणि त्याच्या जीवावरती उड्या मारणारा मग त्या जयवंत जाधवाचा हप्ता या नालायक पोलीस अधिकाऱ्याला आहे का, याची त्याची स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी व्हावी म्हणून स्थानिक संपत्ती विवरण पत्राची तपासणी करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांनी एसीबीला म्हणजे अँटी करप्शन ब्युरोला तातडीने दिलेले आहेत. आम्हाला खात्री आहे जेवढ्या आमच्या भावना तीव्र आहेत तेवढ्याच सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या भावना तीव्र आहेत, त्यामुळे तातडीने त्यांनी आदेश दिलेला आहे.
उपलब्ध माहितीनुसार हा माजलेला आणि मस्तावलेला पोलीस निरीक्षक याची नियमानुसार बदली झालेली आहे, कारण तो बीडचा आहे आणि त्याला साताऱ्याचा बीड करायचा आहे. या हरामखोर वृत्तीने तो इथं साताऱ्यामध्ये आलेला आहे, त्याची बदली झालेली आहे. मात्र त्याच्या आकाने त्याला थांबवून ठेवलेला आहे. कुणाचं तरी वाटोळं करण्यासाठी, कुणाचा तरी संतोष सूर्यवंशी करण्यासाठी, कुणाचा तरी संतोष देशमुख करण्यासाठी त्याच्या सोमनाथ सूर्यवंशी त्याच्या आकाने त्याला थांबवून ठेवलेला आहे. त्याचा आकार लाख त्याला थांबवल, पण हा पगार आमच्या जनतेच्या पैशात नाही घेतो. या नालायकाची जिथं कुठं बदली झाली या तिकडे त्याला जावं आणि सातारा जिल्ह्याला भयमुक्त करावं, हे आमची प्राधान्याने मागणी असणार आहे. एस पी साहेबांनी त्याच्यावरती चौकशीचे आदेश दिले असले तरी मी तक्रारदार संजय गाडे, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, राज्य मानव अधिकार आयोग याच्याकडे रितसर तक्रार करून या नालायक अधिकाऱ्याच्या असंवैधानिक भाषेच्या विरोधात सातारा जिल्हा न्यायालयामध्ये रितसर दावा दाखल करणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि तमाम आंबेडकर अनुयायांना नम्र निवेदन आहे. खरं म्हणजे तीस ते बत्तीस आंबेडकर संघटना एकत्र आल्या होत्या, त्या सगळ्यांचा आभार मानीन आणि त्यांच्या माध्यमातून आंबेडकर अनुयायांना खेडेगावामध्ये काम करणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जाहीर आवाहन करतो, असल्या माजलेल्या आणि मस्तावलेला पोलीस अधिकारी जर तुमच्या बरोबर असा वागत असेल तर तात्काळ आमच्याशी संपर्क साधा. आम्ही त्याचा माज आणि मस्ती उतरवायचा आणि जिरवण्याचं काम आम्ही करू, याची जाहीर ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.